नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या साडी आणि ज्वेलरीप्रमाणे मंगळसूत्रामध्येही भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतात, जे घातल्यावर ट्रेंडिंग व स्टायलिश लुक मिळतो. जर तुम्हालासुद्धा नवनवीन डिझाईनची मंगळसूत्र ट्राय करायला आवडत असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले लक्ष्मी मंगळसूत्राचे ब्युटिफुल डिझाईन्स घेऊन आलेले आहे. सध्या अशा प्रकारचे आकर्षक आणि तितकेच सुंदर दिसणारे लक्ष्मी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला सिंपल वाटी मंगळसूत्र घालायला आवडत नसतील तर तुम्ही असे ट्रेंडिंग लक्ष्मी मंगळसूत्र तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. सध्या डेली यूजसाठी महिला असे लक्ष्मी मंगळसूत्र खूपच बनवून घेत आहेत. डेली यूजसाठी असे मंगळसूत्र खूपच आकर्षक दिसतात. तसेच खास प्रसंगी नेसणाऱ्या काठपदर साडीवरतीही खूपच छान दिसतात. जर तुम्हालासुद्धा नवनवीन डिझाईनचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडत असतील तर तुम्हीसुद्धा गोल्डमध्ये असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला नाजूक आवडत असेल तर अगदी सिंगल लाईन्समध्ये बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला हेवी आवडत असेल किंवा 4 किंवा 5 लाईन्समध्ये असे ब्लॅक बीड्स घालून असे मंगळसूत्र बनवून घ्या, खूपच सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.